आपण आज एका छान अशा विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय चांगला पण आहे, मानला तर वाईट पण आहे. आपण एकमेकाचा द्वेष का, मनामध्ये द्वेष का ठेवतो? कोणीही एकमेकाबद्दल द्वेष निर्माण करू नये. आणि राहिली गोष्ट स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं, तर ते प्रत्येकाला स्वतंत्र आहे. स्वतःचं अस्तित्व तुम्हाला कसं निर्माण करायचं आहे हे तुम्ही तुमचं ठरवू शकता. पण दुसऱ्या दुसऱ्याबद्दल द्वेष पसरवणे किंवा दुसऱ्याची बदनामी करणे, तेही पाठीमागे, हे कुठंतरी थांबलं पाहिजेत. आणि ही गोष्ट चुकीची आहे, हे तुम्हाला सुद्धा मान्य करावं लागेल. या सर्व गोष्टी जर थांबल्या, आपण जर आपल्या परीनं आपापल्या परीनं प्रयत्न करायचे आणि या आपलं स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करायचं, त्यासाठी लागली तर तुम्हाला सारथी परिवार मदत करेल. पण तुम्ही एकमेकाचे एकमेकाबद्दल वाईट वंगाळ बोलणं किंवा असे घाणेरडे शब्द वापरणं, ह्या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजेत. आणि तुम्हाला जर कोणाबद्दल जर काही तुमच्या मनात जर काही संश संशय आहे किंवा संभ्रम आहे, तर तो तुम्ही प्रत्यक्षात त्या व्यक्तीला जाऊन विचारू शकता. असं नाही की मग यांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं, मी ऐकलं, असं नाही. जर तुम्हाला माझ्याबद्दल जर काही समस्या आहे, काही प्रॉब्लेम आहे, तुम्ही प्रत्यक्षात येऊन मला विचारा, मला कॉल करा की भाऊ असं असं आहे, तर तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळेल. जर तुम्ही मी हे उदाहरण दिलं, जर समजा तुमच्याबद्दल सुद्धा आणखीन तिसऱ्या माणसाला जर काही समस्या आहे, काही प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी प्रत्यक्षात येऊन तुम्हाला भेटावं, समोरासमोर चर्चा करावी. असं नाही की तिसऱ्या ठिकाणी बिगाने शादी में अब्दुल्ला दिवाना, तसं नाही. तर जे काही समस्या आहे ती चर्चा करून पूर्ण होते. असं नाही की मग उचलली जीभ लावली टाळूला काही पण म्हणायचं, हे एकदम चुकीचं आहे, हे थांबलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण माणूस म्हणून जन्मलो आहोत, आपल्याला वेदना, संवेदना, मान, सन्मान, अपमान हे सगळं समजतं. याचं याचं तत्त्वज्ञान आपल्याकडे आहे. दुसऱ्याला तर भावनाच नसतात, त्या भावना आपल्याला आहे, म्हणजेच दुसऱ्याची भावना आपण समजू शकतो. म्हणून दुसऱ्याच्या भावनेचा कधी पण कदर करा आणि दुसऱ्याचा सन्मान करा. आपण जर दुसऱ्याचा सन्मान केला तर नक्कीच आपला सन्मान होईल. दुसऱ्याची कदर केली तर आपली सुद्धा कदर होईल. तुम्हाला एक म्हण माहीत आहे की ईट का जवाब पत्थर से, तर तशाच प्रकारे तुम्ही जर कोणाला फूल दिलं तर तुम्हाला पण फुलच मिळेल. तुम्ही जर कोणाकडं जर वीट उगारली ना तर तिकडून दगडच येईल. यासाठी माणसांनी कसं जगायचं हे मी काही सांगायची गरज नाही आहे, कारण प्रत्येकाला ते स्वतःचं स्वतः कळतं, तरीसुद्धा कळतं पण वळत नाही. ते वळावं म्हणून हा छोटासा व्हिडिओ. आपला विवेकबुद्धीचा कुठंतरी वापर करावा, काय चांगलं काय वाईट याचासुद्धा वापर करावा. दुसऱ्याबद्दल द्वेष पसरवण्या अगोदर थोडा विचार करावा. आणि आपण जेव्हा जेव्हा दुसऱ्याकडं एक बोट करतो तर चार बोटं आपल्याकडे असतात, हे कधी विसरू नये.
चला तर मंडळी, मी काय तुम्हाला ज्ञान पाजण्या इतपत मोठा झालेलो नाही आहे, फक्त एक सांगावंसं वाटलं म्हणून तुम्हाला एक छोटासा हा मेसेज आहे आपला सारथी परिवाराच्या माध्यमातून तुमच्या सर्वांपर्यंत. तुम्हाला आवडला तर लक्षात ठेवा, नाही आवडला तर काही प्रॉब्लेम नाही. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग गुड बाय.